प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहात कोबी मंचुरियन. मी ह्या दोन प्रकारचे कोबी मंचुरियन बनवले आहे. एक हे मी गोल गोळे करून बनवले आहे आणि एक असेच टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत असे मंचुरियन झालेले आहे. तर आपण मंचुरियन बनवण्यासाठी मी एक अख्खा कोबी घेतलेला आहे, त्याचं वरचं देठ काढून घेणार आहे. तर तुम्ही हा हिरवा हिरवा कोबी आणा किंवा व्हाईटवाला जो भेटेल तो बाजारातून तो आणायचा आहे. तर मी अख्खाच्या अख्खा घेतला आहे आणि किसणीने किसून घेणार आहे. किसणीने चांगला बारीक किसून घ्यायचा आहे. आता इकडे मी सर्व कोबी एक अख्खाच्या अख्खा कोबी मी किसून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एवढा हा किसलेला कोबी आहे. आता याच्यावर आपण एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कोबीमधलं जे काही पाणी असेल ते निघून जाईल. याला चांगलं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे एक चमचा मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला मी त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर दोन्ही हातांनी आपल्याला कोबीचा किस पिळून घ्यायचा आहे. बघा किती पाणी निघतं. आता हा सर्व कोबी मी पिळून घेणार आहे आणि साईडला काढून घेणार आहे. तर बघू शकता किती पाणी निघतं. आता हे पूर्ण कोबी मी पिळून घेतलेलं आहे. तर इकडे मी आता लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे, लाल तिखट टाकून घेतलं आहे, हळद घेतली आहे अर्धा चमचा, एक चमचा मीठ घेतला आहे, थोडासा कलर घेतला आहे, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतला आहे अर्धी वाटी, नंतर मैदा घेतलेला आहे अर्धी वाटी. हा याचं प्रमाण बरोबर परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, एकदम छान असे कुरकुरीत मंचुरियन तयार होतात. आता मी हे सर्व टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एका वाटीमध्ये कलर टाकून त्यात थोडं पाणी टाकूनसुद्धा तुम्ही कलर टाकू शकता. हे बघा, असं थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्यात कलर टाकून असा कलर केल्यानंतर व्यवस्थित कलर हा आपल्या मिक्स केलेल्या कोबी मंचुरियनला चांगला व्यवस्थित बसतो. आता मी कलर टाकून हे पुन्हा मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व रेडी झालेलं आहे. इकडे मी कढई कढई तापत ठेवलेली आहे आणि गॅस पेटून घेणार आहे. गॅस पेटत आल्यावर मी तेल टाकून घेणार आहे. तर तेल गरम होत आल्यानंतर आपण याच्यामध्ये छोटे छोटे आकाराचे मंचुरियन. आता मी हे सिंपल असे मी गोल गोळे नाही करून घेतले आहे, सिंपल असे छोटे छोट्या पीसेसमध्ये कट करून तेलामध्ये तळून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने बनवते, हे खूप छान आतमध्ये तळले जातात आणि कुरकुरीत बनतात. गोल केले का ते थोडे आतमध्ये थोडेसे कच्चे राहतात, त्यापेक्षा तुम्ही ना अशा पद्धतीने नक्की करून बघा. ते खायला पण खूप कुरकुरीत आणि खूप छान लागत्या. आता हा ही झाली पहिली पद्धत. मी तुम्हाला दुसरी पद्धत पण सांगणार आहे. तर असे हे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून मी ते तळून घेणार आहे. आता हे सर्व टाकून झालेले आहे. आता मी इकडे छोटंसं घेतलं छोटासा पीस घेतला आहे आणि त्याला छोटे छोटे गोल गोळे करून घेतले आहे. तर हे बघा असे आता इकडे हे तळत आलेले आहे. बघा तुम्ही बघू शकता किती छान असे कुरकुरीत भज्यांसारखे दिसत आहे आणि हे खरंच खूप छान अशा पद्धतीने तुम्ही करा. तर आता हे मी पूर्ण तेल निथरून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता मी इकडे हे गोल आकाराचे बनवले होते, आता ते मी तळून घेणार आहे. तर हे सर्व टाकून मी थोडे थोडे सर्व तळून घेणार आहे. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता मी हे सर्व टाकून व्यवस्थित तळून घेणार आहे. आता याला पण याचा पण कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आपण चमच्याने थोडं हळू हळूहळू सर्व मिक्स करायचं आहे तेलामध्ये. आता हे बघा याचा कलर चेंज व्हायला लागले, बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे. तर हे सुद्धा आता तळत आलेले आहे. आपण व्यवस्थित तेल निथरून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर हे बघा किती छान, हे बघा दोन प्रकारचे तुम्ही बघू शकता कोणते छान वाटतात. तर हे बघा आता मी परत एकदा तेलामध्ये टाकून पुन्हा एकदा सर्व तळून घेणार आहे. आता हे सर्व मी तळून घेत आहे. आता याला पण कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर बघू शकता हे पण आता सध्या होतच आलेले आहे. आता आपण याला पण प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता हे सर्व मंचुरियन तळून झालेले आहे. आता मी सर्व प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर बघा किती छान हे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे मंचुरियन खाण्यासाठी तयार आहे. आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. हे बघा कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत मंचुरियन.